थोडं आमचं खिडकीचं काम बाकी राहिलं होतं, त्यामुळे आज आम्ही खिडकीचं काम. शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो सकाळच्या वाजलेले आहेत दहा आणि दहा वाजता इकडे बघा अनुष्का पिल्लूला सांभाळत बसलेले आणि तिने मला सकाळ सकाळी आज जेवायला वाढलेले. चला मी तुम्हाला दाखवतो जेवायला काय बनवलंय. हे इकडे बघा मित्रांनो, पातळ मेथीची भाजी बनवलेली आहे. इकडं पालक आणि काय ग पालक चुका आणि शेपू काहीतरी मिक्स भाजी आहे.
चुका शेपू चुका.
त्यानंतर इकडे दिसत असेल तुम्हाला रस बनवलेला तिनं आणि इकडे आहे बाजरीची भाकर आणि इकडे चपाती. तर मित्रांनो सकाळ सकाळी जेवायची मजा खरंच खूप वेगळी आहे, कारण मला सकाळ सकाळी खूप लवकर भूक लागते. अय काय झालं
आम्हाला बी भूक लागते. ते बघा त्या ताटातलं कवा ओढून खायना असं चालू.
हा? तर चला मित्रांनो या सगळ्यांना जेवण करायला. आणि हो मित्रांनो, कालचा आमचा लग्न वाढदिवस सेलिब्रेशन कसा झाला काय झाला भरपूर जणांनी कमेंट्स करून पण सांगितले आणि भरपूर जण असं वाईट पण बोलले बरं का, कारण की काय तुम्ही घरी असं बाजावर सेलिब्रेशन केलं, कुठेतरी बाहेर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जायला पाहिजे असं तसं भरपूर जण काही बोलले बरं का मित्रांनो. पण त्यामागं पण खूप सारे कारण आहेत, त्याबद्दल पण मी तुम्हाला आज बोलणार आहे. पण त्याआधी मित्रांनो मी जेवण करून घेतो आणि परत तुम्हाला लगेच भेटतो. तर मित्रांनो हे बघा, थोडं आमचं खिडकीचं काम बाकी राहिलं होतं, त्यामुळे आज आम्ही खिडकीचं काम ह्याच्यामुळे मस्ती करायची नाही. आता काच फुटतो ते पायामध्ये, नीट जरा नीट, थांब थांब थांब, आत तरी जमानी घे, काच घे काढून आली, काच घे, काच फुटला. त्याच्यावर त्याच्यावर इकडे इकडे त्याच्यावर तू सोड. ए दमान दमान बाबू, ए पोरा दमान घे रे बाबा. कार्यक्रम लागला काच सगळा, सगळा पायाचा लागला, काच फुटला मित्रांनो. दोन्ही फुटले, एक फुटला रे, ठीक आहे, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, गादीवर नको लेकर असते गादीवर. कार्यक्रमच वाजला. आम्हाला त्या खिडकीला जाळी टाकायची राहिली होती, जाळी टाकली नव्हती मित्रांनो. तर बघा आता ते काढताना काच पूर्णपणे फुटून गेलेला आहे, कारण की सगळ्या खिडकीला जाळ्या बसवल्या होत्या. बघा ही बघा इथं जाळी बसवलेली ह्याला, पण त्या खिडकीला जाळी बसवली नव्हती आम्ही, म्हणजे बसवायचीच राहिली होती. पण आता काढता वेळेस काचच फुटला त्याचा सगळा. हे बघा मित्रांनो, पूर्ण जिकडे नाही तिकडे आता काच काचच झालेले सगळे दिसत असेल तुम्हाला. ही खिडकी पूर्ण आता मोकळी केलेली आहे बघा आम्ही. त्याला जाळी टाकायची राहिली होती आमची, जाळी टाकायसाठी आज सगळंच काढावं लागलं आणि सगळं काढण्यासोबतच आज पूर्ण आता खिडकीचा कार्यक्रमच लागलेला आहे. ते बघा जाळी काढून घेतलेली आहे आम्ही, आपलं ते ब्रॅकेट त्याचं दिटून द्या आता त्याचं. चला ते घेऊन जाऊ आता आपण.
घ्यायचं खाली तू किती मोठं इकडे किती ते घे ना इकडे, मी येतो ना आता बाहेर गेल्या बसून आता चल ना. ते निघले झालं कोणते
अरे काच अरे काच टाकून आणावं लागेल. आता फुटली ती.
अच्छा हे घे ना खाली, खाली येते यावं लागणार सोबत आपल्याला.
हम्म. एक राहू पलीकडं.
होय अनु ती बघा खाली बसले मित्रांनो. आणि इकडे बघा जी खिडकी आम्ही दुपारी काढून नेली होती आणि त्यावेळेस तिचा काच पण फुटलेला होता. ते बघा डबल टाकला, खिडकी आणून बसवली मित्रांनो. इथे पूर्ण काच झाले होते राव इथं, कारण की सगळ्यांनी पाहिलं मी ज्यावेळेस व्हिडिओ चालू केला होता ना त्यावेळेस ते ओढ लगेच काच कसा पडला काही कळलंच नाही बघा. पूर्ण काचचा भुगा झाला होता. म्हणजे हे बघा त्याच्यात इकडे टाकलेले आम्ही सगळे गॅलरीमध्ये ठेवून दिलेले आहेत. आता सायंकाळचे मित्रांनो सहा वाजलेले तर आणि थोडं पावसाचे थेंब वगैरे पण चालू झाले, त्यामुळे म्हटलं चला लवकरात लवकर बसून घ्यावा. जर उघडं राहिलं असतं तर पूर्ण पाणीमध्ये आलं असतं. आणि याच्या अगोदर दोन तीन दिवस म्हणजे आठ दहा दिवसाखाली एकदा पाऊस झाला होता बघा आमच्याकडे मित्रांनो, लय म्हणजे लय पाऊस झाला होता आणि त्यावेळेस वारं पण लय होतं, त्यावेळेस सगळं खिडकीतनं पाणी मध्ये आलं होतं बघा. आणि त्याच्या साईडला थोडंफार गम वगैरे टाकायचा राहिला होता, त्यामुळे थोडं लिकेज होतं, पाणी सगळं मध्ये येत होतं बघा. आणि ते कसं एकदम पलीकडल्या साईडला होतं आणि ज्या समोरच्या खिडक्यात वरी हे असल्यामुळं हे बघा गॅलरी काढलेली ना समोर, हे असल्यामुळे काय ह्याच्यामुळे काय इथं खिडकीवर काय पाणी वगैरे आलं नव्हतं. फक्त ह्या साईडला लय म्हणजे लय जास्त पाणी आलं होतं बघा घरामध्ये. पूर्ण ही रूम तर ही रूम पण भिजली होती आणि खालची पण रूम भिजली होती. सगळं व्यवस्थित झाडून घे. आधी वरच घेतलं असतं का?
आधी पायरीवरनं घेते ना, आता पायरीवरनं कुठे यायचे का मला खाली?
बरं ठीक आहे, तिथंच लाव मग, तिथंच लाव, खाली लावू नको.
हा, कोपऱ्यातच लावणार.
हां सगळे बारकाले बारकाले काच इथंच पडलेले बघ. मग आम्ही चपला घालून आलतो बघ वरी.
हम्म.
हे बघ सगळे काच आहे तिथे.
काच आहे का ही? ही आहे
काय काच आहेत ना ती, ही बघ ना दिसत नव्हतं रे.
काच आहे का?
हे बारकाले काचच आहे सगळे. आणि तू बिना चपली झाली, चप्पल
हे ही बारीक खिडकी वाटायली का मला?
मग आता वाटणारच ना, जागा कमी वाटायली तिथं.
हा ना, कस काय?
माझा एक दरवाजा वाढला ना त्याला, बघ ना उघडून.
हो त्यामुळं
तू आलीच ना तुम्ही वरती, पलंग अलीकडे उघडू थोडा
अलीकडे कशाला वाढायचं?
थोडं. इथं बी काच पडले होते का अनु?
नको, राहू दे, मी झाडते, राहू द्या. नका अलीकडे ओढू.
<laughs> मग पळतच आली आहे का नाही?
मला वाटलं काय वाजलं म्हणून
ज्यावेळेस मित्रांनो काच फुटला होता का अनुष्का लगेच पळतच आली ती वरती, काय झालं काय झालं बघण्यासाठी, कारण ती खाली काहीतरी स्वयंपाक करत होती, तिला अचानक आवाज आल्यासारखा झाला, त्यामुळे ती लगेच वरती आली बघा.
मी म्हणलं आता पडला दुस- दुसरा आरसा.
नाही आरसा नाही फुटला, आरसा खाली होता ना, आरसा कुठं आणला होता वरी, तो तिथे ठेवला होता खाली.
मला वाटलं काय माहिती.
जाऊ दे, लय झालं. आणि काय झालं माहिती का मित्रांनो, हे बघा ह्याच्या साईडला हे हे जे असतं का ह्याच्यामधून पाणी यायचं बघा मधी, थोडं पाजर वगैरे फुटायचा, तर त्याला लिक्विड लावून पॅक केलं बघा, गम लावून. ह्या बघा ही जाळी दिसत तुम्हाला, ही जाळी टाकली बघा. ह्याच्यासाठी आम्ही स्पेशल एवढा कुटाणा केला आजचा.
<laughs>
हम्म. कारण की रात्री कसं खिडकी उघडी ठेवून झोपता पण येत नव्हतं. पिल्लू असल्यामुळे आम्ही खिडकी कधीच उघडी ठेवून झोपत नव्हतो. ह्याला तरी जाळी होती, ही असायची आमची समजा जाळी उघडी खिडकी, पण तिकडल्या साईडची खिडकी आम्ही कधीच उघडी ठेवत नव्हतो बघा. आता जाळी आणली, आता बिंदास उघडी ठेवून म्हणजे हे झोपता येते. अनुष्काला कशाची भीती वाटते काय माहिती, नग नगच करते, कधी पण नग म्हणते.
गार वार येते ना फॅनचं त्याचं.
कसलं गरम होतंय राव.
गरम होतंय.
कारण कसं झालं मित्रांनो, आमच्या घराच्या साईडला हा
वरी वरी एवढी मोठी जागा आहे ना, वरी एवढी मोठी जागा ना तुम्हाला गरम होतंय कोणा कोणाला झोपायला.
तेवढं झाडून घेईन, नंतर पलीकडे ढकलतो मी त्याला.
म्हणजे मला झाडून घेता येतं ना अजून स्वच्छ. चला हम्म चलो जी.
ढकलायचा, चल हळू, थांब थांब, ढकल ना दोघं,
अरे बापरे, नुसते आणला असे हो राहिले तर ढकल ना ढकल ना करते ना.
ढकल. हा टेकला, बसला आता व्यवस्थित. लय परेशानी आज. पाऊस जर आला असता ना लय धिंगाणा झाला असता आज सगळा लय.
नाही ना झाला पण
आम्ही हे सगळं काढलं आणि पाऊसच चालू झाला मित्रांनो, सगळं पाणीमध्ये येलं होतं, पण उगं थोडे थेंब आले आणि लगेच पाऊस गेला. तिकडे काच आहेत ते बाहेर पलीकडं बारकाले सगळे काच उचलून टाकले अनुष्का बाहेर सगळे
आता हे बघ, सुपली आणली होती मी तिथे ते काय तिथे
खाली टाकली. तू आणली ना आता.
मी आता आणली ना.
सगळं काम वगैरे आवरलं मित्रांनो, जेवण वगैरे झाले, लगेच अनुष्काच्या मागे हे काम लागलं बघा इकडे वरती येऊन. मी झाडून घेतलं होतं पण मा मी झाडून घेतलं तिला काय आवडलं नाही, तरी पण काच शिल्लक राहिलेच होते इथं, कारण बसवत आणि परत घाण झाली बघा थोडीफार. दरी चुपली. हा केलं लाईट टाकू का?
आणि हे आता ही काय फेकून द्यायचं असतं
राहू दे, उद्या टाकून देऊ बाहेर दे आता. त्याला नाही म्हणलो ते लक्षात नाही त्याच्या न्यायचं
कशाला, ही कशाला लागतं आता त्यांना?
काय त्याला येणं डबल काम आले त्यांनी ते. हा फक्त काच तर फुटलाय ते चांगलंच आहे ना. आपला मारुतीला बी घेऊन गेला ते उद्या आण लागणार आता.
आहे ना त्या गादीवर काय ते काय?
काय हाय राव.